बोईसर विधानसभा मतदारसंघापूर्वीचे आणि आत्ताचे नाराज असलेले इच्छुक उमेदवारांना सोबत घेऊन बोईसर मतदारसंघात ही निवडणुकीची लढाई आम्हीच जिंकणार असे महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विलास तरे यांनी आज पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीत सांगितले. गेल्या अनेक दिवसांपासून प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाली असून भाजप शिवसेना श्रमजीवी रिपाई महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्ते सर्वजण सर्वसामान्य मतदारांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद उमेदवार विलास तरे यांच्या प्रचार सभेला व रॅलीमध्ये उत्स्फूर्त मिळणारा प्रतिसाद बोईसर विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेवर महायुतीचा भगवा फडकणार. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील बोईसर मतदारसंघातील अनेक न झालेली कामे, शिक्षण, आरोग्य, पाणी, रस्ते याबाबत ठोस आराखडा तयार करून येत्या पाच वर्षात समस्यामुक्त असा नागरिकांसाठी आदर्श सेवा सुविधायुक्त बोईसर मतदारसंघ भविष्यात आपल्याला पाहायला मिळेल असा विश्वास व्यक्त केला. पाहूया महायुतीचे उमेदवार विलास तरे यांची प्रतिक्रिया.
प्रचाराचा रिस्पॉन्स म्हणजे कार्यकर्ते असतील, महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि जनतेचा मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे. त्या त्याच्यामुळे विजयाचा मोठ्या फरकाने विजय होईल.
आपण विधान आता मुख्यमंत्र्यांनी एक सभा घेतली, सभेनंतर काय वातावरणात बदल झाल्याचं वाटतं तुम्हाला?
जी मुख्यमंत्री मोदी यांची सभा झाली ते आपण सर्वांनी बघितले असेल का, लाडक्या बहिणी आणि युवा आणि परिसरातील जे राजकारणाशी संबंधित नसलेली जनता तिथे मोठ्या संख्येने उपस्थित होती. आमचं जे केलेलं जे आम्ही नियोजन ग्राउंड होतं ते ग्राउंडच्या बाहेरही तेवढीच मतदार उभे होते, जनता उभी होती. त्याच्यामुळे खूप मोठा रिस्पॉन्स तिथे होता.
बोईसर विधानसभेमध्ये आरोग्याच्या ज्या सो सोयीसुद्धा कमी आहेत, जसं सफाळा ग्रामीण रुग्णालय, मनोरचं ट्रॉमा केअर सेंटर, बोईसरचं ग्रामीण रुग्णालय आणि आता ज्या हायवेच्या व्हाईट टॉपिकचा वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, या संदर्भात आपण आपण काय नेमकं आपली भूमिका असेल?
वाहतूक कोंडी जी हायवेची जी आहे ती कॉन्क्रिटीकरण रस्ता चालू झाल्यामुळे तिथे एक लाईन बंद असते, एक चालू आहे. पण त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे का तुम्ही नियोजन करून ट्रॅफिक लागणार नाही या संदर्भात तुम्ही नियोजन करावं. आणि दुसरा महत्त्वाचा आपण जो विषय सांगितलेला आहे, खरोखर तिथे आरोग्याचा प्रश्न थोडासा भेडसावतोय. ट्रॉमा केअर सेंटर आपल्याला आताच सुरू होईल, हे तीन महिन्यातच सुरू होईल, कारण की तशा पद्धतीने मुख्यमंत्री महोदयांनी भूमिकासुद्धा घेतलेली आहे. आणि माझ्या मनात एक संकल्पना अशी आहे की ग्रामीण भागामध्ये हायवेच्या याच्यामध्ये एक सुसज्ज असं हॉस्पिटल व्हावं, तो सुरुवातीपासूनच मी प्रयत्न करणार आहे.
आज प्रचाराचा शेवटचे दोन दिवस राहिले आहेत. कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि कोणाशी नेमकी तुमची चुरस होणार आहे?
आज परिस्थिती अशी झालेली आहे की जनतेचा एवढा रिस्पॉन्स आहे का माझी चुरशी कोणाची नाही होणार, मी खूप पुढे आहे. आणि दोन नंबरच्या लढाईसाठी बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीची लढाई चालू आहे.
विकासाचा रोडमॅप काय असेल येत्या पाच वर्षात आपला बोईसर विधानसभेत?
विकासाच्या संदर्भात आपण सांगितलं की आरोग्याचा प्रश्न जो आहे मोठ्या प्रमाणात तो आपल्याला सोडवायचा आहे. खेड्यापाड्यामध्ये काही ठिकाणी अजूनही काही फॉरेस्टचे प्रलंबित प्रश्न असल्यामुळे जिथे रस्ते गेले नाहीत तिथे रस्ते, विद्युत पुरवठा ह्या सर्व गोष्टी सोडवून आणि वनपट्टे जे झालेले आहेत त्या वनपट्ट्यांना शासकीय योजना ज्या मिळतात, उदाहरणार्थ शे शेती उपयोगी विहीर असेल, ऑइल पंप असेल आणि त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून एक माझा विकास संकल्प आहे. आणि दुसरा औद्योगिक क्षेत्र थोडासा विस्तारित करून आणि स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार देण्याचा संकल्प आहे.
अशी चर्चा चालू आहे मतदारसंघात की नाराज आणि इच्छुक असे उमेदवार होते, त्यांना मनावण्यात अजूनही शिवसेनेला यश आलं नाही, काय सांगतील बाबतीत?
महायुतीला मोठ्या प्रमाणात यश आलं आहे. आपण तेरा तारखेच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठ मीटिंगमध्ये सभेमध्ये बघितलं की तिथे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते संतोषजी जनाटे साहेब हे स्वतः उपस्थित होते. त्याचबरोबर शिवसेनेचे दुसरे आमचे जे नेते आहेत जगदीशजी धोडी हे सुद्धा तिथे उपस्थित होते आणि दोघेही कामाला लागलेले आहेत. त्याच्यामुळे माझा मोठ्या फरकाने विजय होईल.